अंबरनाथमध्ये पटेल आर मार्ट यांच्या माध्यमातून स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. महाशिवरात्रनिमित्त अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिर परिसरात मोठी यात्रा भरवली होती. यावेळी लाखोंच्या संख्येने भाविक आणि यात्रेकरू अंबरनाथमध्ये आले होते. यावेळी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा साचला होता. हा कचरा गोळा करण्यासाठी पालिका कर्मचाऱ्यांना मदत म्हणून पटेल आर मार्टच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली. पटेल आर मार्टचे संचालक भरत पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली जवळपास अडीचशे कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहिमेत सहभाग घेऊन अवघ्या काही तासातच रस्ते स्वच्छ केले. गुरुवारी सकाळी साडेसहा वाजता पूर्वेच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते प्राचीन शिवमंदिर या रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी अंबरनाथ नगरपालिकेचे स्वच्छता कर्मचाऱ्यांसह पटेल आर मार्टचे कर्मचारी तसेच युवा सेनेचे निखिल वाळेकर, समाजसेवक अजय मोहरीकर, विजय खाटे यांनी देखील मोहिमेत सहभाग घेतला. तर गेल्या पाच वर्षांपासून आम्ही हा उपक्रम सुरू केला असून दरवर्षी आमचे कर्मचारी महाशिवरात्री यात्रेच्या दुसऱ्या दिवशी मोठ्या उत्साहाने या मोहिमेत सहभागी होतात आणि रस्त्याची स्वच्छता करतात, अशी प्रतिक्रिया पटेल आर मार्टचे संचालक भरत पटेल यांनी दिली आहे.
हर हर महादेव। जैसे कि हम पिछले पाँच सालों से करते आ रहे हैं, आज भी हमने स्वच्छता अभियान किया है। करीबन ढाई सौ कर्मचारी हमारे इसमें सहभागी हुए हैं। काफ़ी मात्रा में कचरा इकट्ठा हुआ था और अंबरनाथ के शिवसेना का शहर युवा शहर पदाधिकारी निखिल सेठ वालेकर, समाज सेवक अजय सेठ मोरीकर, विजय ठाटे, उन्होंने भी सहभागी लिया है इसमें। तो बहुत अच्छे से हमने कचरा अंबरनाथ को स्वच्छ कर दिया है। जैसे पहले दिखता था ऐसा ही अंबरनाथ अभी दिखता है। हमने शिवा छत्रपति शिवाजी महाराज चौक से शुरुआत की और शिव मंदिर तक बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला है। हमारे जो वर्कर है वो भी काफ़ी उत्साह से इसमें भाग लेते हैं और समाज सेवक भी काफ़ी उत्साह से आते हैं इसमें। पिछले पाँच साल से हम ये मुहिम चला रहे हैं।